अहो आधार सोडून द्या वरचा. आ, सरळ उभा राहायचं आपण कसं सरळ उभं राहतो तसं. अहो दोन्ही करा हे आणा की तुम्ही तुम्ही आधार घेतात ते त्याला शिरत नाही म्हणेल. इकडे या. ये बघा.
बरोबर. घ्या घ्या घ्या.
जाऊ द्या. तर मित्रांनो स्वागत आहे परत एका व्हिडिओमध्ये. तुम्ही म्हणता तुमचं काय चाललं होतं सकाळ सकाळ, तर विषय असा आहे की आमच्या दाजीचा थोडं थोडं टक्कल पडायला लागला आणि दाजी गेले एका दवाखान्यात आणि त्या दवाखान्याच्या डॉक्टरने सांगितलं दाजीला की रोज शीर्षासन करायचंय. <laughs> आणि दाजीला तर काही शीर्षासन याय नाही. आणि मग मी त्यांना ट्रायल देत होतो की बाबा असं असं करायचं, त्याच्या नादात मी पडलो, ते तुम्ही पाहिलंच असेल. आता जमून का नाही काय माहिती, पण दाजी करतेत रूमवर. माझी हाऊस मिटली शीर्षासन करायची. शीर्षासन म्हणजे डोक्यावर उभं राहायचं. <laughs> आता वाजलेत पावणे आठ, आता करतोय आपण चालू. आज किती होतेत काय सांगता नाही यायचं. आणि अजून एक काम आहे आपल्याला, ते नंतर मी सांगतो व्हिडिओमध्ये, पुढे कंटिन्यू करा. नाश्ता करता करता साडेआठ तर वाजल्या, आता करतोय चालू. आता बघू किती होते आज, तुम्हाला सांगतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता वाजल्यात बारा वाजून बावन्न मिनिटं आणि आपला धंदा झालेला आहे नऊशे सत्तर रुपये. आता विषय असा झाला आहे की आता जेवण करतो मी आहे बाणेरमध्ये, आणि तुम्हाला ते सकाळी मी म्हटलं होतं की एक काम आहे आपल्याला, तर ते काम काय आहे ते मी सांगतो तुम्हाला. की माझे यूट्यूबचे झाले शंभर डॉलर कंप्लीट, आणि शंभर डॉलर झाल्यावरती ते पेमेंट येत असतं अकाउंटमध्ये. पण आता ते मला एक पॅसेंजर भेटला होता, तो बी यूट्यूबरच होता, त्याने दिलं माझं मॉनिटायझेशन चालू करून. आणि मग आता त्याला यूट्यूब वाईट यूट्यूबला बँक अकाउंट ॲड कसं करायचं ते मला माहीतच नाही, तिथं कुठं ऑप्शनच नाही बँक अकाउंट ॲड ॲड करा. ते गुगल ॲडसेन्समध्ये जाऊन काहीतरी करावं लागतं. आणि माझं दुसऱ्यानेच दिलंय गुगल ॲडसेन्स अकाउंट तयार करून, मला मिळत नाही लागत. आणि आता विषय काय आहे की ते गुगल ॲडसेन्स अकाउंट एका माणसाचं एकदाच तयार होतं, एकदा तयार झालं आणि त्याच्यात काय मागं पुढं झालं की ते बंद पडतं. आणि त्याच्यामुळे मग आता ति तिथं सगळी माहिती ती इंग्लिशमध्ये, आणि आमची इंग्लिश तर अशी सुपरफास्ट आहे, त्याच्यामुळे म्हटलं मग नको रिस्क नको घ्यायला, नाहीतर आम्हाला माझ्यावर फुल कॉन्फिडन्स आहे की मी शंभर टक्के मागं पुढं काहीतरी करणार आहे. त्याच्यामुळं मग म्हटलं आपला पुण्यातलाच भाऊ आहे एक, आता तो तिकडे गेला लिथुनियाला, व्लॉग विथ श्री, तुम्ही यूट्यूबवर त्याचा चॅनल पाहिला असेल, त्याचा बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ पाहतो. तर त्याला काल परवा दिवशी मी फोन केलता, मेसेज केलता, सगळं बरं तसं बऱ्याच जणांना फोन केलता, पण त्यांनी लगेच रिप्लाय रिप्लाय दिला. तर त्यांचा पण त्यांच्या कोणतरी रिलेटिव्ह रिलेटिव्हनी ते चालू करून दिलेलं आहे ॲडसेन्स. तर त्यांचं आज हे.
तर ते म्हणले होते की बाणेरमध्ये गेल्यावरती मला एक फोन लावा, मी तुम्हाला त्यांचा नंबर देतो आणि नाहीतर तुम्ही त्यांना जाऊन भेटला तरी काही अडचण नाही. तसं ते फोन फोनमधून मला सांगत होते, पण मला ते जमलंच नसतं का तर मला ती इंग्लिशमध्ये येतं त्याच्यामुळं काय कळतच नाही ती काय नेमकं. म्हणजे एवढा बी अडाणी नाही बरं का, पण ती पहिल्यांदा एकदाच ट्राय करायचं जमतं म्हणलं मग ती कशाला जास्त बोटं घालायचे, हाय तेवढं पाच दहा येते ते बी बंद व्हायचं. त्याच्यामुळे म्हटलं मग डायरेक्ट समोरासमोर असल्यावर जरा फरक पडतो ना, त्याच्यामुळे म्हटलं मग डायरेक्ट तुमचं ज्यांनी चालू करून दिले ना त्यांच्याकडे जातो मी. तर आता बाणेरला आलोय, पण विषय असा झालाय की त्यांना व्हॉट्सअपला मेसेज केलाय मी की हाय म्हणून, पण ते ऑनलाईन नाहीत. रात्री एक वाजता ऑनलाईन आलेले दिसत आहेत. आता वाजले दुपारची एक. डिस्टर्ब नको कराय, फोन करू शकतो मी, पण म्हणलं नको तिकडे कुठं कामात असते, त्याच्यामुळे हाय मेसेज केलाय. आता जेवण करूस तर त्यांचा रिप्लाय आला तर खरं आहे, दाजींचा फोन आहे त्यांचा नाही. <laughs> जेवण करूस तर त्यांचा रिप्लाय आला तर खरं आहे, बरं आहे, नाही तर मग काय खरं नाही. परत त्यांचा रिप्लाय येऊस तर वाट बघावं लागेल. मस्तपैकी जेवण झाले आता. आता बघूया श्रीकांत भाऊचा रिप्लाय आलाय का. पद्धतीने रिप्लाय काय आलेला नाही. रात्री एक वाजता ऑनलाईन दिसत आहे, म्हणजे झोपला असेल बहुतेक. आता वाटतं एकदा फोन बी करावा, परत वाटतंय जर कामात असलं तर मोकार डिस्टर्ब नको व्हायला. आता पा बाणेरमध्ये आहे, आता चालू गेलं की पटकन पट निघून जाईन, परत इकडं कवा येतोय कवा नाही. पण बघू काय आज काय उद्या काय झालं तरी काय विषय नाही असा, आजच हो हो म्हणून असं काही नियम नाही, नंतर झालं तरी काय अडचण नाही. आता करतो चालू. तसं म्हणा दिवसातून दोन तीन वेळा तर येत येतच असतो बाणेरला. भाऊचा रिप्लाय आला, पण एक व्हिडिओ पाठवलाय भाऊनी. आता व्हिडिओ पाहिला मी, आता त्यात सांगितलंय कसं आहे, पण तरी बी जरा मला रिस्कच वाटते, तरी बी एकदा ट्राय करतो. सांगितल्याप्रमाणे मी आता कृ क्रिया करतो. Google AdSense Google AdSense search करून त्याच्यावर क्लिक करायचं, असं वरती जायचं. अरे कसं साईन अप नाही का? हां, गेट स्टार्टेड, हां त्याच्यावर क्लिक करायचं. आता ही कोणचं अकाउंट आहे माझं, ही अकाउंट आहे. अकाउंटवर क्लिक केल्याच्या नंतर काय येतं आहे, बरेच माहिती येते राव. काय पुढं सुरू ठेवा. <laughs> तुमची वेबसाईट का माझी वाय माझी साईडच नाही तिथं आहे अद्याप वेबसाईट नाही. ही काय आलं ॲडसेन्समधून आणि आणखी मिळवा. होय, मला कस्टम कस्टमाइज केलेली मदत पुरवा आणि परफॉर्मन्स सूचना पाठवा. नाही, मला कस्टमाइज केलं नका पाठवू. हे करूया आपण. अरे पण वेबसाईट नाही, तसंच सबमिट केलं तर काय गोळ नाही हो.
त्यासाठी कोणाच तरी आशीर्वाद लागला ना वर, म्हणजे कोणतरी जाणकार माणसाकडे गेलं ना मग होत असतं ते. आता काय करावा, झालं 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 काय आलंय आता ही. अरे कोणतरी म्हणलं इथं पेमेंटचं ऑप्शन येत असतं, इथं पेमेंट हाय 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 पेमेंट हाय हाय पेमेंट आहे रे. इथं दोन ऑप्शन, त्याच्यावर कुठं क्लिक करायचं? हे असं होत असतं, त्याच्यामुळे आता ते आता काय करू, ह्याच्यावर क्लिक करतो. काय आलं? Your payments are on, काय येते काय नव्हती, becomes you need verify your address. आता व्हेरीफाय ॲड्रेस कुठून करायचा? व्हेरीफाय ॲड्रेस कुठून करायचा पण? हे काय असं अडाणी माणसं असले असंच असतं, काय मेळच लागत नाही. एवढं सगळं इंग्लिश बघून मला फुल कॉन्फिडन्स आहे की मला जमणारच नाही. का तर <laughs> ही काय लिहिलंय तिथं लक्षात आलं पाहिजे ना बुवा, तिथं काय टाकायचंय. म्हणजे तसं मला कळत आहे मला, पण ती आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्हिडिओ त्या पेमेंटवर क्लिक केलं की लगेच बँक अकाउंट काय ॲड करायला ऑप्शन आलं मला. तसं ते दुसरंच मागत आहे काहीतरी, आता काय सांगू. उद्या एक बार फोनच करतो बरं का, एकदा फोन केल्यावर जरा हे होईल. हॅलो, हा म्हणलं निवांत आहे का?
हॅलो. हा बोल ना.
अरे ते स्विफ्ट कोड काय असतो रे?
तो बँकेत कुठली बँक आहे ना, समजा तुझी आता माझी कोटकची होती, तर गुगल वरती आपण टाकलं ना कोटक बँक स्विफ्ट कोड, तर तिथं पण येतो.
हम्म हा
नाहीतर मग ब्रँच मध्ये जाऊन पण देतात ते, पण गुगल वरती पण येतो.
आता माझी श्रीगोंद्याची H D F C bank आहे, तर ते गुगलवर टाकले येईन का? काही सगळ्या बँकेत एकच असतो का प्रत्येक ब्रँचच्या वेगवेगळा असतो?
मे बी सगळ्या बँकेचा एकच आहे.
म्हणजे
नाहीतर मग एकदा गुगल वरती टाकून बघ H D F C Swift code. नाहीतर मग घरी घरी कोणी असेल तर त्यांना मग बँकेत जाऊन विचारायला सांग स्विफ्ट कोड काय आहे इथला.
बर बर बर. आणि ते हे ऍड्रेस व्हेरिफिकेशन बी करावं लागतं का? म्हणजे ते सहा अंकी पा ही मागत आहे पा पिन.
मग आता जिथं तू लोक कुठं धायरीत राहिलाय ना,
डायरेक्ट राहिलाय, पण मी ते युट्यूबला तिकडे गावाकडचाच ऍड्रेस दिलेला आहे.
मग तिकडं टाक.
ते ते पण ते सहा अंकी पासवर्ड मागत आहे ना, ते ऍड्रेस नाही मागत, पासवर्ड मागत आहे. ऍड्रेस व्हेरिफिकेशन
पासवर्ड म्हणजे pin code pin code pin code मागत असेल ना?
काय माहित बुवा आता ती काय मागत आहे, पण पिन मागत आहे.
पिन मागत असेल तर पिन काय तिथला आपल्या तिथला जो काय तो.
तीनच ट्राय करायला चान्स आहे, पण एकदा बघतो पिन पिन टाकून मग.
हा, त्या ऍड्रेस म्हणजे मग तो पिनच असेल.
बर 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 चालतंय चालतंय.
हम्म. आणि बाकीचा असा घरचा ऍड्रेस काय विचारत नाही का? नाही नाही, बरोबर आहे तो. नाही नाही, मी- ते जर बँकेत.
बर बर बँकेत यायला ऑप्शनच यायला म्हणजे आधी ती हे मागत आहे. मेहनत करून शेवट हे कळलंय की एक ओ टी पी येत असतो जो आपल्या ॲड्रेसवर येतो आणि तो ओ टी पी टाकल्याच्या नंतर मग बँक अकाउंट जोडायला ऑप्शन येतो. तर ते आता ओ टी पी यायला गावाकडे जावं लागेल. गावाकडं भावाला सांगितलंय की बुवा पोस्टात जाऊन उद्या चौकशी कर, माझ्या नावाचं यूट्यूबच्या नावाचं काही आलंय का. जर आलं असलं तर ठीक आहे, नाही तर मग काय. हॅलो.
बोल ना.
हा म्हटलं ते ओ टी पी जात असतो गावाकडे, ते ओ टी पी टाकल्याशिवाय नाही होत बँक अकाउंट ॲड, त्याच्यामुळे ते नियोजन तिथंच र स्टॉप झालंय.
हा.
हे येऊस तर ओ टी पी.
ओ अच्छा, हा बरोबर, ते एक लेटर जातं गावाला आपल्या. तुमच्या ना- पाठवले का तू ऍड्रेस म्हणजे टाकला होता का पण?
हा टाकला होता गावाकडचा.
हा, मग ते घरच्यांना कॉन्टॅक्ट मध्ये राहा तिथलं ज्यावेळेस ते येईन, कारण तुझे शंभर डॉलर आहे ना ते लय लवकर झाले.
हा लवकर.
मला वाटतं हे चार पाच महिन्यातच झाले शंभर डॉलर, है ना?
हा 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 किती दिवसात येतं ते?
त्याच्यामुळे ते कोड यायला पाहिजे ना तुझा लवकरच येईन, पण म- मला वाटतं ह्या महिन्याच्या एंडिंग पर्यंत यायला पाहिजे.
बर.
पण तसं काय नाही, ते डॉलर काय वाढतच राहतात, असं काय नाही, ते दोनशे झाले तरी परत पण येते ते.
हा हा ती आहे, पण आता लोक माझ्यावर डाऊट घ्यायला लागले की लोक म्हणते तू नुसताच व्हिडिओ बनवतो, रुपया याय नाही तुला.
कुठली लोक? बाकीच्यांचं आपल्याला काय देणं घेणं नाही, घरातले असले ना घरातल्यांना सांगायचं असं असं आहे.
अरे घरातलेच घरातले बाकीचे म्हणतात लय मस्त व्हिडिओ बनवतो, घरातलेच म्हणतात <laughs> दोन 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 मोबाईल तुझ्या बापाने तरी वापरलं होतं का?
घरातल्या घरातल्यांना दाखवायचं भाई हे काय पैसे आलेत, पण ते त्याची पण प्रोसेस असती, त्या ज्यावेळेस प्रोसेस कम्प्लीट होईल तेव्हाच त्या अकाउंटला येतात.
<laughs> बरं ऐका ना, ते हे तुम्ही गाणे कस काय टाकतात बरं व्हिडिओ मध्ये, तुम्हाला कॉपीराइट कस काय येत नाही?
मी कुठं टाकलं गाणे तर म्हणजे म्युझिक का?
हा म्युझिक.
एक काम कर ना, अं, एक फिल्मोरा म्हणून एक ऍप्लिकेशन आहे. आता तू व्हीएन मध्ये एडिट करतो का?
हा.
एक फिल्मोरा पण अं, म्हणून आहे, ते पण एडिट डाउनलोड कर.
हा.
आणि अं, दुसरे समजा व्हीएन मधनं जरी टाकायचे म्हणलं तर गुगल मध्ये जाऊन टाकायचं की कॉपीराईट म्हणजे नो क्लेम कॉपीराईट वाले म्युझिक फक्त डाउनलोड, त्याची पण लिस्ट असते, त्याच्यातनं पण डाउनलोड करू शकतो.
हा.
नाही तर फिल्मोरा मध्ये ना डायरेक्ट ऑटोमॅटिकच ते ब्लॉगिंग मध्ये जे अं, वेळ- आपण ऑडिओ टाकू शकतो ते ऑडिओ ऑटोमॅटिक येतात, मग त्याला कॉपीराईट नसतो.
हा, पण मी असं ऐकलंय की बुवा त्याला कधी बी येऊ शकतं त्या कंपनीच्या मनात आलं तर.
नाही, तसं काय नाही. कंपनी ज्यावेळेस आपण डाउनलोड म्हणजे अपलोड करत असतो त्याच वेळेस ती सजेस्ट करते कॉपीराईट. आता माझ्या वेळेस अं, मला कितीतरी कॉपीराईट आपडले होते, मग तो चेतन लगेच एका मिनिटात काढून देतो माझे कॉपीराईट.
हो का? मी मी असं ऐकलंय की बुवा ती- ती- तीन कॉपीराईट ऐकले की चॅनलच डिलीट आणि तीन एवढे लफडे.
हम्म. नाही नाही, तसं काय नाही, काय तसं काय नाही. ते काय अं, फक्त कोणा कुठल्या तरी म्युझिक वरती कॉपीराईट फक्त त्या म्युझिक वरतीच लागतो, मग तो म्युझिकच काढून टाकायचं, दुसरं लावायचं परत त्याच्यावर.
अम, हा बरोबर आहे. हा माझ्या मध्ये हो गेलतो ना मग त्यांनी सांगितलं ना ते ओ टी पी ते गावाकडे जातो मग त्या हम्म,
तू गेलता का मग चेतनकडे आता का नाही गेला? ओके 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 हा. हा, माझं आलं होतं घरी, बरोबर आहे.
हा
आता माझं तर मी काहीच नव्हतं केलं, एक तर मी व्हिडिओ बनवत नव्हतो की घरातनच मला म्हणायचे बनवा बनवा बनवा, म्हणून बनवायला लागलं.
हा.
पण मग मी पहिलं तर मला एडिट पण नव्हतं करतात, मी आपले व्हिडिओ बनवून आणायचो आणि त्यांच्याकडे द्यायचो, एडिट करा ना तर काही पण करा.
ना
मग ते एडिट करायचे तेच, नंतर नंतर मग मी शिकलो.
नाही राव, बरेच लोक तुमचे फॅन आहेत पुण्यात, माझे एवढे फॅन नाहीत पण तुमचे फॅन आहेत. <laughs>
बास काय काही पण.
हा म्हणा प- काय पण काय.
तू लवकर व्हायरल होणारा माणूस आहे.
नाही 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 नाही, तुमचं बघूनच मी मुंबईच्या ट्रिपा चालू केल्या राव. काय म्हटले?
आता नाही जात मुंबई? मुंबई जात नाही आता?
अहो ट्रिप ट्रिपच पडत नाही रिटर्न, काय सांगू.
होय.
हम्म.
चाल. आता म- आम- माझा एक म्हणजे आपले सबस्क्रायबरच मिळून मी असा एक ग्रुप बनवला होता रे, म्हणजे ते फक्त म्हणजे मी चांगली पोरच ठेवले सहा सात जण. आम्ही काय करायचो रोज, अं, म्हणजे आम्ही रिझर्वेशन मध्ये गाडी होती ना माझी, रिझर्वेशन मध्ये, हा मग रिझर्वेशन मध्ये गाडी होती, मग आम्ही डेली जायचो ना मुंबई.
हम्म. हा. हा.
पण मग काय अं, त्याच्यावरती मग आम्ही लाईव्ह लोकेशन आमचं हे करायचो, अं, पा- पाठवून ठेवायचो.
हा हा हा.
मग कुणाला काय प्रॉब्लेम असला, सगळ्यात जास्त प्रॉब्लेम मलाच आले. पण मग शेवटच्या शेवटच्या दिवशी बाबा मला इकडे यायचं होतं, त्याच्या आदल्या दोन तीन दिवस मी मुंबई गेलतो आणि येताना भेटली बाणेरची स्ट्रीप भेटली मला.
हा. हम्म. हम्म.
थोडस पुढं आलो, अं, नाही ह्याच्या अगोदर मला एक नाशिक पडली होती, मी नाशिक करून आलो आणि त्यावेळेस माझी स्टेपनी टायर पंक्चर झालता.
हम्म. हा. हा.
टायर पंक्चर झालता, मग मी ती स्टेपनी टाकली आणि पंक्चर टायरच आतमध्ये ठेवला.
हा.
मग नंतर मी गेलो आणि नाशिकमध्ये गेलो, पंक्चर काढला तर तो मला म्हणला की पंक्चरवाला वॉल खराब आहे.
हा
आता आपल्याला माहिती पंक्चरवाली कशी घोडा लावते. मी म्हणलं हा चुत्या बनवत असन, वॉल खराब आहे म्हणून अडीचशे तीनशेला बांबू लावून.
हा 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 लावतो. हम्म.
मी म्हणलं असू दे, तू पंक्चर काढून टाकून दे.
हा.
आणि ते झालं. नंतर मी नेक्स्ट डे मुंबई गेलो. मुंबईवरून येताना टायर पंक्चर झाला, म्हणजे हवा कमी झाली, मला जाणवलं, गाडी बाजूला घेतली हायवेच्या मध्येच नेमकी.
हा.
मग गाडी बाजूला घेतली, म्हातारा म्हातारी होती, त्यांना म्हटलं थांबा तुम्ही गाडीतच बसा, मी टायरची स्टेपनी चेंज करतो.
हम्म. हम्म.
ते स्टेपनी खोलली तर स्टेपनी पण पंक्चर. आईच्या गावात, म्हणलं आता काय खरं नाही.
आणि मग?
मग लगेच लाईव्ह लोकेशन आमचं खोललं ग्रुपचं, त्याच्यात एक जण नुकताच मला ओव्हरटेक करून गेलता बाजूने.
हा. हा.
त्याला म्हणलं कुठे आहे? तो म्हणे मी आहे मागच आहे तुझ्या. म्हणलं मागच आहे, एकदा चेक कर बरं. तो म्हणे हा एक किलोमीटर पुढे. म्हणलं तिथंच थांब. मग ती परत मी स्टेपनी तशीच बिना हवेची गाडी तशी एक किलोमीटर त्याच्यापर्यंत नेली. आणि त्याची नवीन डिझायर होती, मग त्याची स्टेपनी घेतली.
हा हा हा.
म्हणलं लय वाचलो बाबा, देवासारखा धावून आला तो.
मला बी करा राव येड एखाद्या ग्रुप मध्ये.
नाही तर गांड फाटते ना.
हा.
बरं ठीक आहे, मी त्या बाकीचे कोणाला ऍड नको करू, ती एकदम ते म्हणजे आमची एकदम म्हणजे अशी चांगली पोर आहेत आणि रोज डेली पुणे मुंबई करणार आहे.
बर बर, को कोणा नाही कुणाला नाही करत. बर बर बर, चालतंय ना.
हा चालेल, मी करतो त्याच्यात ऍड. ते कसं होतं, आपल्याला आडी नडीला ना उपयोगी पडतात
चालतंय चालतंय, काय अडचण नाही.
त्या.
बरोबर आहे बरोबर आहे. तुम्ही तुम्ही रोज व्हिडिओ बनवत जा की, त्याला काय अडचण येते.
हम्म. रोज काय बनवू पण इथं त्याला कंटेंट पाहिजे रे.
आव.
मी काय करणार आता माहिती का, आता मी नेदरलँडला गेलो ना, तिथं ते स्विगी झोमॅटो होतं ना आपल्या इथं, इथं वोल्ट बोल्ट आहे फूड डिलिव्हरी, ते मी जॉईन करणार आहे पार्ट टाइम.
हा. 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 हा.
मग ते ब्लॉगिंग चालू करणार इकडं आला.
आ, तिथं किती कॉन्टेंट आहे इथं, तिथं सांगायचं सीएनजी गाडी आहे का, एखाद्या ड्रायव्हरचा इंटरव्ह्यू घ्यायचा, बा तुमचं काय आहे, कुठून आलात, काय असं, किती पैसे राहतात, असं तसं. हम्म.
ते आहे, पण आता बघू थोडं आता सेट होतो ना जरा, मग कामाचं माझं रुटीन वगैरे अजून काय बसलं नाही, ते थोडं व्यवस्थित बसलं की मग करन ते चालू, कारण ह्याच्यात तर करायचंच करिअर पुढं, साईड बाय साईड बघू ना मग.
हा बरोबर. बरोबर आहे. मग हम्म हम्म. हम्म. आणि फॅमिली सोबत गेलात का एकटेच गेलात?
नाही नाही, बायकोचं पोरग आहे ते पुढच्या वर्षी करण त्यांचं,
मी आता सध्या एकटेच आहेत म्हणा.
एक वर्ष म्हणलं आधी आपण काढू.
हा.
हो
बरं आहे मग काय.
ठीक आहे, चालतंय.
Okay okay. ठीक आहे, असू द्या. श्रीकांत दादा, तुमचे खूप खूप धन्यवाद. तुमच्या त्या अं, पाहुण्यामुळं बरीच मदत झाली मला. त्यांनी सगळं सांगितलं की बा ओ टी पी टाकला की फक्त खाली ॲड बँक अकाउंट म्हणून लगेच येतं की लगेच बँक अकाउंट ॲड करायचं आणि लगेच चालू होतंय. मस्तपैकी कार्यक्रम होतोय. <laughs> एवढे झंझट करून पेमेंट किती येते काय, दोन चार लाख नाव नाही यावं म्हणजे बरं आहे. अशा पद्धतीने आपले दोन अडीच तास, दोन तास तरी व्हायलाच गेले तर, पण ठीक आहे, चला असू द्या. माहिती मिळाली बरीच यूट्यूब बद्दल. ती गाणे टाकायला काय नाही बरं का, पण मी असं ऐकलंय की जे कंपनीचे फ्री सॉन्ग असतात पण लय आपला व्हिडिओ व्हायरल झाला की कंपनी त्याला कॉपीराईट हाणती. कॉपीराईट हाणली की सत्तर टक्के जेवढा आपला इन्कम असतो ओ म्हणजे तेवढा त्यांना जाणार, तीस टक्का आपल्याला येणार, अशी सिस्टीम असते. जोपर्यंत आपले व्हिडिओ व्हायरल होत नाही तोपर्यंत काही अडचण नाही. व्हायरल झाला की मग लय अवघड आहे भाऊ, म्हणजे असे विषय असतो. त्याच्यामुळे मी गाणे टाकीत नाही, नाही तर गाणे टाकायचे म्हणल्यावर तर लयच मस्त व्हिडिओ होईन आमचा तयार. पण आता काय करता. वाजलेत साडेचार, बराच टाइमपास झाला आज, अडीच तीन तास. आणि आता आलो सी एन जी भरायला. आता बघू आज काय दिवस वायाला गेल्यासारखाच आहे. बघू आता दोन तीन तास मारू, दोन तीन तास बी नाही म्हणता यायचं पण जेवढं होईन तेवढं, आणि मग जाऊ रूमवर. का तर सुरुवातीपासूनच जर रेग्युलर काम असलं ना तर इन्कम बी चांगला होतो आणि दिवस पण चांगला जातो. जर उठायलाच लेट झालं तर मग दिवस खराब जाणार हे फिक्सच असतं. का तर इथून मागचा अनुभव आमचा तसाच आहे. जर पहाटच जर सकाळी सात आठ वाजेपर्यंत पाच सहाशे रुपये जर झाले तर दिवसात किती बी तुम्ही झोपून गाडी चालवली तरी बी चांगले पैसे होते. आणि उठायला दहा वाजले की मग तुम्ही किती बी पळा, होतच नाहीत पैसे, असं होतं. त्याचा विषय काय आहे की दाजींचा एक मित्र आहे दुबईला, आणि तिकडं दुबईला लय परवडतं जण ओला, ते ओला तर नाही पण उबेर आहे तिकडं. तर मित्राने सांगितलं उबरवाले लय पैसे कमी होते तिकडं. तर दाजींना नाद भरलाय दुबईला जाऊन गाडी चालवायची. पण बाहेर देश बदलायचं म्हणजे इंग्लिश येणं कंपल्सरीच आहे की बाबा बाहेर कसं असतं आपले लोक नसते, हिंदी चलत वाटतं दुबईला. पण विषय काय आहे, दाजींना भरलाय नाद, म्हणजे इथेच खायची सुखानी, बाहेर जाऊन काय करायचं. हे दाजी चार चाकी गाडी चालू होते पण दाजी बस ड्रायव्हर पण आहेत आणि ट्रक बऱ्याच दिवस दाजींनी चालवलेले आहे. मुंबई, दिल्ली, कोलकाता म्हणजे सगळीकडे जवळजवळ फिरून आले. तर त्याच्यामुळं त्यांना मोठ्या गाड्याचा बऱ्याच अनुभव आहे. हायवेचं लायसन आहे दाजीकडं, बस ड्रायव्हरचा पण हे आहे. आता छोटी गाडी चालवतात का तर फॅमिलीमुळे छोटी गाडी थोडंफार म्हणजे रोजच्या रोज घरी येता येतं, मोठ्या गाडी येता येत नाही असा विषय आहे. त्याच्यामुळं आता छोट्या गाडीची वाट लागली, त्याच्यामुळे दाजींची घंटी वाजली आला का काय खरं नाही छोट्या गाडीत. मोठी गाडीकडे जावा तर ते तो प्रॉब्लेम आहे की बघा रोज घरी येत नाही माणूस. दाजी मला म्हणते तू चल, तू आपण दोघं जाऊ. मला तर काय आता काय सांगू बुवा, <laughs> यायला काय नाही, पण मी इंग्लिश येत असते तर म्हणलं असतो चला चला जाऊ दोघं बी. आम्हाला काय एक एखादा कळा ना. आणि विषय त्यातून कसं आहे की बाहेर गेल्यावर सगळं नवीन गोष्टी असतात. आम्ही ज्यावेळेस पुण्यात पहिल्यांदा नगरपासून पुणे आहे शंभर किलोमीटर, पुण्यातच आम्हाला इतका त्रास झाला पहिल्यांदा आलतो तवा. तो तिथं दुबईला जायचंय, दुबईला गेल्यावर काय व्हायचं, काचा बंद करून रडावं लागेल मला. आता वाजले सात वाजून एक मिनिट आणि आपला धंदा झालेला आहे अठराशे रुपये. आज बराच टाइमपास झाला, नाही तर आज चांगला धंदा झाला असता आज.
पण लय टाइमपास झाला. ठीक आहे, चला असू द्या. निदान एक गोष्ट तरी कंप्लीट नाही झाली, पण त्याच्याबद्दल माहिती तर भेटली की बुवा <laughs> तिकडं त्यांच्याकडं गेलो नसतो तर मला माहीतच नसतं झालं की बुवा ही अशी अशी प्रोसेस असती मॉनिटायझेशन करायची. म्हणजे मॉनिटायझेशन झालं होतं बरं का माझं, पण ते बँक अकाउंट ॲड करायला ती प्रोसेस करावं लागते. तर बरं झालं एकदा जाऊन आलं म्हणजे आता सगळं माहीत झालं आहे आपल्याला. बघू काय होते आता. तुम्ही आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.